लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणूक पार पडली. या 4 जागांमध्ये 2 शिक्षक तर 2 पदवीधर मतदारसंघाचा समावेश आहे. मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघ आणि नाशिक मुंबई शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक पार पडली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात सुमारे 65% मतदान झाले. सर्वाधिक 74% मतदान हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाले. गतवर्षीपेक्षा मतदानाचा टक्का वाढल्याने याचा फायदा नेमका कुणाला होईल याच चिंतेने सर्व उमेदवारांना ग्रासले. कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्यात थेट लढत झाली. तसेच 11 अन्य अपक्ष उमेदवार देखील रिंगणात उतरले आहेत. रायगड जिल्ह्यात 54,931 मतदार, पालघर जिल्ह्यात 28,333 मतदार, रत्नागिरी जिल्ह्यात 22,686 मतदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात 18,551 मतदार आहेत. या मतदारांपैकी 65% मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. मतमोजणी ही 31 जुलै रोजी नेरूळ येथे होणार आहे.